सोनं देतोय, हिरे देतोय, माणिक देतोय, रत्न देतोय. तेव्हा भगवंत म्हणाले, कर्णा तुला जर आज या ठिकाणी जेवणासाठी अन्न पाहिजे असेल ना, तर त्यावेळी तुला मृत्यूलोकामध्ये जाऊन आधी अन्नदान करावे लागेल आणि त्यावेळेस तुला या ठिकाणी जेवणासाठी अन्न मिळेल. तेव्हा मायबाप हो, कर्ण पुन्हा मृत्यूलोकामध्ये आला, आपल्या पितरांचं श्राद्ध घातलं, अन्नदान केलं आणि तेव्हा कुठे मायबाप हो त्या कर्णाला स्वर्गामध्ये जेवायला भेटला. हा त्या मागचा इतिहास आहे. आणि तेव्हापासून कलियुगामध्ये ही प्रथा आपल्यापर्यंत वर्षश्राद्धाची चालत आलेली आहे. मायबाप हो, जे वर्षाने केलं जातं त्याला वर्षश्राद्ध असे म्हणतात. श्रद्धापूर्वक अंतःकरणाने जो विधी केला जातो, जो कार्य केलं जातं त्याला श्राद्ध असे म्हटलं जातं. मायबाप हो, या दिवशी आपल्या गेलेल्या अपतिष्ठांच्या नावाने आपण जे काही अन्नदान करत असतो, जे काही दान आपण करत असतो, या दिवशी अन्नदान, पाण्याने भरलेला घडादान, जर आई गेलेली असेल तर त्याच्यावर एक छोटी प्लेट ठेवता आणि जर वडील गेलेले असतील तर त्या घड्यावर प्लेट ठेवायची आणि आई गेलेली असेल तर प्लेट ठेवायची नाही. पाण्याने भरलेला घडा दान करतात, द्रव्य दान करतात, चप्पल दान करतात, असे अनेक प्रकारची दानं माय बाप हो त्या ठिकाणी केली जातात. आणि त्या दानांच्या मोबदल्यात जे आपल्याला पुण्य प्राप्त होत असतं, त्या पुण्याच्या मोबदल्यात म्हणजे जे पुण्य प्राप्त होतं ते पुण्य आज या ठिकाणी या आजींना जाऊन एक वर्ष झालं आणि आज त्या यमाच्या दरबारामध्ये येऊन पोचलेले आहे. आणि त्यांचा जो पुढचा प्रवास, इथून पुढचा जो प्रवास सुरू होणार आहे, त्या प्रवासासाठी आज जो आपण हरिनामाचा जप करणार आहोत, जो भगवंताचं नामचिंतन करणार आहोत, ते पुण्य जे आपल्याला प्राप्त होणार आहे ते पुण्य मायबाप हो, ते आपले जे अपतिष्ठ असतील त्यांना पुढच्या प्रवासामध्ये त्यांना उत्तम प्रकाराची सद्गती प्राप्त व्हावी यासाठी ते कामी पडतं. आणि म्हणून मायबाप हो तुम्हाला सांगते का, बाकीचे काही कर्म नाही केले तरी चालतील, पण जे काही अंत्येष्टी संस्कारापासून तर वर्ष श्राद्धापर्यंत एका वर्षात जे काही आपल्याला संस्कार आहेत, जे काही कर्मकांड आहेत, जे काही विधी आहेत, ते विधी आपण त्या त्या वेळेला आणि त्या त्या तिथीलाच केले पाहिजे. आजकाल मायबाप हो लोक तारखेनुसार विधी करतात, पण हे चुकीचं आहे. ज्या तिथीला आपले अपतिष्ठ देह अवसान त्यांचं झालेलं असेल, त्यांनी ज्या वेळेस देह ठेवलेला असेल त्याच तिथीला त्यांचं वर्ष श्राद्ध आपण केलं पाहिजे. आणि तेव्हा कुठे त्यांना ते पुण्य प्राप्त होतं. केव्हा? जेव्हा वेळेवर त्यांना आपण जलांजली देतो, कर्मकांड करतो, त्यांचा विधी करतो, तेव्हा त्यांना ते वरती प्राप्त झालेलं असतं. यमाच्या दरबारामध्ये आज सीतांडेपुरामध्ये या आत्म्याचं, या आपतिष्ठांचं आपलं वास्तव्य असतं आणि या दरबारामध्ये ते उभे राहतात तेव्हा यम त्यांना विचारता का उभ्या आयुष्यामध्ये तू काय काय दान केलं, तू भुकेलेला अन्न दिले का, तू तहानलेल्याला पाणी दिलेले का? म्हणजे तू भुकेलेला अन्न दिले असेल किंवा तहान म्हणजे त्याची तहान भागवलेली असेल, तू उभ्या आयुष्यामध्ये जर गोदान केलं असेल तरच तुझा इथून पुढचा जो प्रवास आहे तो कसा होईल, सुखकर होईल. आणि मायबाप हो, मी माझ्या प्रवचनामध्ये आवर्जून सांगत असते, तुम्ही जन्माला आल्यानंतर कोणतीच दान करू नका, पण तीन गोष्टी मात्र नक्की करा. एक, आईवडिलांची सेवा, दोन, गायीची सेवा आणि तीन, राष्ट्राची सेवा. या सर्व या महत्त्वाच्या तीन गोष्टी तुम्ही करा, तुम्हाला कोणत्याच गोष्टीची जीवनामध्ये कमी पडणार नाही आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. माय बाप हो, त्यांचा विधी जर आपण वेळेवर केला ना तरच त्यांची कृपेची छाया आपल्यावर होत असते, नाहीतर आपल्याला पितृ काय लागतो पुढचं तुम्हाला माहीत आहे आणि तो दोष लागल्याशिवाय राहत नाही. कळकळून विनंती आहे का वेळेवरच त्यांना आता महिन्याचे जे काही असता उपास करू ते सुद्धा 12 ते 12:30 याच वेळेस जेव घालायला पाहिजे. एकदा का ती वेळ टळली तर आपले पितृ महिनाभर उपाशी प्रवास करता आणि तो प्रवास करताना किती यातना त्यांना भोगाव्या लागतात हे आपल्याला आत्ता नाही समजणार, नाही का? कारण ते यातना भोगत असताना मायबाप उपाशी पोटी त्यांना ते दुःख भोगावं लागतं. जर आपण चांगलं कर्म करेल असेल ना तर आपल्याला स्वर्ग लोकाची प्राप्ती होत असते आणि वाईट कर्म करेल असेल तर आपल्याला नरकाची प्राप्ती होते. मायबाप या ठिकाणी या आजींचं आज वर्षश्राद्ध आहे आणि या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने या ठिकाणी ही सेवा मला तुम्ही करण्याचं लाभ प्राप्त करून दिला. मायबाप हो, आई काय असते, काय असते हो आई? आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार, तळपत्या उन्हात रखरखत्या रानात, राहिलास माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तुला उपवास, ओल्या मातीतून चालताना सोडविले काट्यांचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
अहो, हे जे सुंदर जग आपण बघतोय ना, ते कोणामुळे बघतोय? तर आपल्या आई वडिलांमुळे बघतोय, नाही का? मातृदेव भव, पितृदेव भव आणि मग आचार्य देव भव असं शास्त्रात उल्लेख आलेला आहे. मी माझ्या मनाने सांगत नाही. मायबापो, आई वडिलांना शास्त्रात विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. जर पृथ्वी प्रदक्षिणेचं फळ जर आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल ना, तर तुम्ही दररोज एक काम करा. जर तुम्हाला ते फळ प्राप्त करून घ्यायचं असेल तर दररोज आंघोळ झाल्यानंतर आपल्या आई वडिलांचं दर्शन घ्या, त्यांना एक प्रदक्षिणा मारा आणि एक पृथ्वी प्रदक्षिणा मारल्याचं फळ माझ्या मायबाप हो आई वडिलांचा दर्शनाने होत असतं. हा पुराणात उल्लेख आलेला आहे. मायबाप हो, ज्यावेळेस आई वडील आपल्या जीवनात नसताना त्यावेळेस आपल्याला त्यांची किंमत कळते का आई काय असते, नाही का? आई आपल्यावर कृपेची छाया धरते, आपला आधार असते. ज्या ज्या मुलींचे या ठिकाणी लग्न झालेलं आहे त्यांना विचारा का तुमची आई गेल्यानंतर तुम्हाला माहेरामध्ये कोण विचारतं? जेव्हा मुलगी माहेरी यायची असते ना माय बाप हो, तेव्हा आई माझी ताई मला भेटायला येणार आहे, एवढा आनंद त्या मातेला होत असतो. आणि माय बाप हो, ती माऊली त्या मुलीच्या भेटीमध्ये इतकी आनंदी असते, इतकी आनंदी असते का जोपर्यंत आपली मुलगी उंबरठ्याच्या आत तिचं पाऊल टाकत नाही तोपर्यंत ती शेजारच्या बाईला सांगते, ताई माझी मुलगी येणार आहे, आज माझी मुलगी भेटायला येणार आहे. आणि माय बाप एकदा का आई नावाचं छत्र आपल्या जीवनामधून गेलं तर आपल्याला माहेरी सुद्धा कोणी विचारत नाही. नाही रे, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कोणाचे सगळे सोयरे.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगे.
नाही रे, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
रे, नाही कुणाचे कुणी, नाही रे, नाही कुणाचे कुणी.
या जगामध्ये एकदा का आपली आई गेली ना मायबाप हो, तर कोणीच आपल्याला विचारत नाही. जेव्हा आपण आजारी पडतो ना तेव्हा सर्वात आधी आपल्या तोंडामध्ये नाव कोणाचं येतं सांगा? आई, आई, आई म्हणून आपण आईचा दावा करतो नाही का? सुखदुःखामध्ये साथ देणारे ती आपली आई असते मायबाप हो. आईला बाळ गरीब आहे का श्रीमंत आहे, कितीही बाळ श्रीमंत झालं, कितीही मुलगा श्रीमंत झाला, मोठा करोडपती झाला, एखादा कलेक्टर झाला, एखादा मोठा इंजिनियर झाला, तरी आईला ते आपलं बाळच असतं. आणि आईच्या मायेत कधीच बदल होत नाही. आई ती आईच असते. काय असते आई? जीवनाचा आधार असते आई. सुखदुःखाची शिदोरी असते आई. आई या शब्दातच सर्व विश्व दडलेलं आहे मायबापो. एकदा काही ही आई आपल्या जीवनामधून निघून गेली ना तर आपल्याला कोणीच विचारत नाही. ज्यांना ज्यांना ज्यांचे आई वडील अस्तित्वात नाही त्यांना त्यांचं महत्त्व विचारा. वडील गेल्यानंतर त्यांचं काय महत्त्व असतं आपल्या जीवनामध्ये? अरे आई ही घराचं छप्पर आहे तर वडील हा घराचा पाया आहे. पाया जरी ढसायला तर घर मोडतं आणि छप्पर जरी उडून गेलं तर घर मोकळं होतं. ही महत्त्व, ही श्रेष्ठता आपली जीवनामध्ये आपल्या आई वडिलांची आहे. आणि म्हणून तुम्हाला जर असं वाटत असेल का आपल्याला भगवंत मिळावा, आपल्याला देव मिळावा, असं जर कुणाला वाटत असेल ना तर त्यांनी काय करावं? आई वडिलांची सेवा करावी नाही का? काय करावं? आई वडिलांची सेवा करावी. माय बाप हो, भक्त पुंडलिक कसा होता हो? माय बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी आणि पुंडलिक काशी यात्रा करी. पण ज्या वेळेस तीन स्त्रियांना जाताना बघितलं, मलंग एकदम काळ्या कुट्ट होत्या, शरीरवाले कपडे मलिन झालेले होते, जाताना बघितलं चेहरा काळा कुट्ट झालेला, कपडे खराब झालेले, आणि थोड्याच वेळाने बघतो तर त्याच स्त्रिया इतक्या सुंदर होत्या, इतक्या सुंदर दिसत होत्या. पुंडलिकाने त्या स्त्रियांना थांबवलं आणि विचारलं का तुम्ही जाताना एवढ्या मलिन झालेल्या होत्या आणि येताना एवढ्या सुंदर कशा? तेव्हा त्या स्त्रियांनी उत्तर दिलं, अरे पुंडलिका, तुझ्यासारखे पापी आमच्या भक्त आमच्या याच्यामध्ये स्नान करतात आणि ते स्नान केल्यानंतर त्या पापाचा दोष आम्हाला लागतो आणि तो दोष घालवण्यासाठी इथेच कुकुट्ट आश्रम आहे, कुकुट्ट स्वामींचा आश्रम आहे. त्या आश्रमामध्ये जातो आम्ही, त्या स्वामींची सेवा करतो, त्या आश्रमाची सेवा करतो, झाडलोट करतो आणि त्या सेवेने आम्ही पापमुक्त होतो आणि पुन्हा पूर्ववत होतो. कोण होत्या त्या स्त्रिया? गंगा, यमुना, सरस्वती या तीन त्या होत्या. आणि जेव्हा त्यांनी हे उद्गार त्या तीन देवींच्या तोंडून ऐकले तेव्हा पुंडलिकाला स्वतःचीच लाज वाटली आणि तेव्हापासून त्याने काय केलं? आई वडिलांची सेवा करायला सुरुवात केली. आणि तेव्हापासून त्यांनी सुरुवात केली आणि मायबाप स्वतः भगवंत पुंडलिकाला दर्शन देण्यासाठी आले. तेव्हा त्यांनी आई वडिलांची सेवा करत असताना सांगितलं का देवा, तू जरी माझ्या दर्शनासाठी आलेला आहेस ना, पण मी माझ्या आई वडिलांची सेवा करतो. शेजारील वीट धरली आणि भगवंताला उभा करण्यासाठी मागे फेकली आणि अजूनही तो पांडुरंग परमात्मा माय बाप हो 28 युगांपासून कशावर विटे आहे उभा? युगे 28 विटवरी उभा, वामांगे रुक्माई दिस दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले गा, चरणी वाहे भीमा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. आरती सर्वांना माहीत आहे. बघा, पुंडलिकाने आई वडिलांची सेवा करून काय केलं? भगवंताला प्राप्त करून घेतलं. भगवंत त्याला स्वतः भेट देण्याकरता आले. कधी? जेव्हा आई वडिलांची सेवा केली तेव्हा. तेव्हा आपण सुद्धा ठरवावं, भगवंताने आपल्याला भेट देण्याकरता यावं की आपण भगवंताला भेट देण्याकरता जावं, हे त्या जाने त्याने ठरवावं. वेळ झालेली आहे. मायबाप हो, शेवटचं एवढंच सांगते का आईबाप एकदा जीवनातून गेले ना तर कधीच ते आपल्याला पुन्हा भेटत नाही. पुरमवित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही, ज्याप्रमाणे सर्व शरीर हे पुन्हा पुन्हा भेटेल. सुकृत दुष्कृत समान समी, ते पावी जे कर्मभूमी, त्याची जे पडे विषमी, ते स्वर्गगामी का नरकी. पाप पुण्य समान झाल्यानंतर पुन्हा नरदेहाची प्राप्त होऊ शकतो. पण माय बाप हो, जीवनामध्ये आई वडील नावाची जर आपल्या गेली नाही एकदा, ती इतकी अमूल्य वस्तू आहे, इतकी अमूल्य म्हणजे त्याची कशामध्ये तुलनाच केली जाऊ शकत नाही. एवढी अमूल्य आपल्या म्हणजे एवढी किंमत आईवडिलांची आपल्या जीवनामध्ये आहे. आणि मायबाप हो, जोपर्यंत आपले आईवडील आहेत तेच आपले देव आहेत, तेच आपले गुरु आहेत. हे सर्व समजून त्यांची सेवा करा, त्यांना कधी दुखवू नका, त्यांच्या डोळ्यामध्ये कधी तुम्ही अश्रू आणू नका. कारण आईवडिलांच्या डोळ्यामध्ये जो मुलगा अश्रू आणतो ना, त्याने कितीही प्रगती केली तो मरस्तोर आणि मरणानंतरही कधी सुखी राहू शकत नाही, हे भगवंत सांगतात. आणि म्हणून आई वडिलांची सेवा करा, गोंदान करा, राष्ट्राची सेवा करा, देशाची सेवा करा. या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांनी या अभंगातून हाच उपदेश आपल्याला केलेला आहे. या ठिकाणी सर्व या ठिकाणी उपस्थित झालेले जे पाचोरकर परिवाराचे जे आपतिष्ठ असतील, गावकरी असतील, यांचे सर्वांचे धन्यवाद. या ठिकाणी तुम्ही मोठ्या संख्येने या वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमाला हजर राहिले. आणि माय बाप हो, कोणत्याही कार्याला जाऊ नये पण दुःखाच्या कार्याला गेलं पाहिजे, हे आपल्याला शास्त्रात सांगितले आहे. तेव्हा सद्गुरूंच्या चरणी, तुम्हा संत माय बापांच्या चरणी ही सेवा समर्पित करते आणि सेवेला पूर्णविराम देते.
विठ्ठल जय जय विठ्ठल,
विठ्ठल जय जय विठ्ठल,
बोलिले करू वेडी वाकुळे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज,
करा क्षमा.
नाही उच्चारिला अधिकार मी अपराध.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानदेव तुकाराम.